तर माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या आमच्या टीमकडून तुमच्या परिवाराला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि शांताबाई, माझ्याकडून पण आहे ना तुला आहे ना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहित आहे शांताबाई, आमच्या घरी आहे ना तू एवढ्या दिवसाने आली म्हणल्यानंतर आहे ना मला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठीच आली आहे, हाय ना? हा का गं, बस की, तुला तुझ्यासाठी चहा टाकते, पाणी आणते, बस. काय बाई, आता हे कसं सांगावं रियाच्या आईला की रियाचा ॲक्सिडेंट झाला या आणि ते हॉस्पिटलमध्ये हाय, पोलिसाचा फोन आला होता. आता असं जर सांगावं तर ते बिचारीला काय वाटेल? मला वाटतं रियाच्या आईला नको सांगायला, आबासाहेबाला सांगावं. अगे शांताबाई, काय झालं? कुठं लक्ष आहे? काहीतरी बोलली मी तुला? हा? हो हो हो, तुला सुद्धा खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. आबासाहेब कुठे आहेत? आबासाहेबाला पण मी शुभेच्छा देण्यासाठी आली होती ना, कुठे दिसत नाहीयेत.
आहे आहे शांता वहिनी, तुम्हाला पण खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. हा, शांताराम कुठे गेले? मी येणारच होतो तुमच्या घरी शुभेच्छा देण्यासाठी, फोन लावला तर काय तुमच्या नवऱ्याचा फोनच लागाना, म्हणून म्हणलं यावं घरी.
हो हो, आहेत की, आहेत घरी. रियाची आई, आता तुम्ही म्हणताय चहा, तर मग चहा पिऊनच जाते तुमच्या घरून. चहा ठेवा मग आता. हा, लय दिवसानं आले म्हणलं चहा खरा चांगला मस्त. बरोबर शांताबाई, करते चहा. बसा तर बसा, मी पाणी हे आणते, बस तिथं.
वहिनी बसा ना बसा, चहा करते ही रिया, चहा करते. आणि वहिनी तुम्हाला माहिती आहे का, नवीन वर्षाचं आहे ना आमची मुलगी येते, रिया म्हणणारी डिलिव्हरी येते बघा. जावाय बापूचा फोन आला होता, येतातच अर्ध्या तासामध्ये येतातच. आता मला म्हणलं अर्ध्या तासात पोचतो या, पण अजून एक तास झालाय ना त्यांचा फोनच लागा नाही. जावाय बापूला माझ्या पुरीला सांगितलं मोबाईलची चार्जिंग ठेवत जावा ठेवत जावा, पण कसलं ऐकतात, दोघांचं मोबाईल बंद लागतं ते. आता येतील अर्ध्या तासाने बघा, तुमची गाठ पडेल. थांबा जरा इथं, जेवण करूनच जावा मग.
आबासाहेब, मी तुम्हाला तेच सांगण्यासाठी आले, पोलिसाचा फोन आला होता. हे बघा, म्हणजे थोडासा रियाचा आणि जावाई बापूचा ॲक्सिडेंट झालाय, तर ती हॉस्पिटलमध्ये आहेत. आता रियाच्या आईला काय सांगितलं नाही, म्हणलं नको टेन्शन, म्हणून तुम्हाला सांगितलं मी. आपल्याला पटकन हॉस्पिटलमध्ये जावं लागेल.
काय काय सांगताय वहिनी तुम्ही? आणि तुम्हाला म्हणजे मला कसं काय कळलं नाही? अहो मला आता मगाशी फोन आला होता अर्ध्या तासापूर्वी जावाय बापूचा की मामा मी येतोय म्हणून, अर्ध्या तासाने आम्ही पोचतोय म्हणून. आणि तुम्ही हे काय सांगताय?
आबासाहेब, मला पोलिसांचा फोन आला होता बघा, माहीत नाहीये पण हॉस्पिटलचा पत्ता पण पाठवला त्यांनी, तर आपण तिकडे जाऊन येऊ पटकन. आता तुम्हीच म्हणलं ना की अर्ध्या तासापूर्वी फोन आलता, मग नंतर एक तास झालं फोनच लागा नाही, बंद आहेत म्हणून. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्ही काय रियाच्या आईला काय सांगू नका. हं? येऊ जाऊ ना आपण, चला.
कुठल्या कुठल्या हॉस्पिटल आहे? म्हणजे तुम्हाला फोन आला होता पोलिसांचा? तरी म्हणलं जावाय बापू अर्धे तास झालं म्हणलं फोन काय पोचतो अर्धे तास, अर्ध्या तासाने आणि अजून 2 तास झाले, 1 तास झालं तरी पण आलं नाही आहेत, फोन पण लागणार त्यांचा. नाही नाही वहिनी वहिनी ठीक आहे, तुम्ही तुम्ही नका सांगू हिला. चला लवकर चला पटकन, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे ती मला मला लवकर भेटावं लागेल. कसे काय तुम्हाला म्हणजे फोन आला का? म्हणजे जास्त लागलं नाही ना? किती ॲक्सिडेंट झाला म्हणजे सुधीवर आहेत का? म्हणजे जास्त लागलं कसं काय, मुका मार लागला आहे का काय? हां काय सांगितलं का तुम्हाला?
नाही आबासाहेब, फक्त सांगितलं, फोन लावला आणि म्हणले की छोटासा ॲक्सिडेंट झाला एवढंच बोलले. आता आपल्याला तिथे गेल्याशिवाय काहीच कळणार नाही, तर पटकन चला मग आपण जाऊन बघू, मगच आपल्याला कळल.
चला आपण निघूया पटकन.
बाय आणि रेशी बाबा पळत पळत कुठे गेले? ए शांताबाई थांब. अगं शांताबाई, चहा करायला सांगितलं आणि चहा न पिताच निघाली. आणि आबासाहेब कुठे गेले पळत पळत? काय झालं काय नक्की? काय प्रॉब्लेम झालाय काय? हा नाही नाही, मला नाही माहित की आबासाहेब कुठे गेलं. त्यांचा काय कुणाच तरी फोन आला होता मित्राचा. तेच आता न्यू इयर आहे म्हणल्यावर आता पार्टी ही किंवा शुभेच्छा देण्यासाठी गेले वाटतं. ते काय मला आता फोन आला होता, ती कसं आहे रश्मी येते ना घरी, रश्मी येते, फोन आला होता. मग ती म्हणले की येते, मग मला घरी जावं लागेल. एका दिवशी नक्की चहा पिण्यासाठी येईल मी. येते मी, हो हो येते. काळजी घ्या काळजी घ्या. हो. अगो बाय, होय रश्मी येणार आहे बाई. अगो बाय, अगं आमची रिया पण येणार आहे. अगं आता डिलिव्हरीलाच येणार आहे. तिला म्हणलं ये नवीन वर्षात. झालं आता किती तिची डिलिव्हरी जवळ आली, म्हणलं पहिलं बाळात पण आईच्या इकडेच असते म्हणून तिला बोलवले. जावाय बापू गा जावाय बापू ती दोघं येणार आहे इथं, माहिती आहे का तुला? काय काय मध्ये सांगायचंच राहिलं. मग आता येते थोड्या वेळाने. मग रश्मी कधी येते, निघाली का तिथून? मग बरं झालं बाय, रश्मीची आणि रियाची गाठ पडेल आहे का नाही? सांग मग मला फोन कर, मग रश्मी आल्यावर, रिया आल्यावर मी तुला फोन करते मग. हो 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 सांगते ना, सांगते, फोन करते मी. हा येते मी, हा येते. हा अगं पण चहा तर घेऊन. अगं बाय, हाय का शांताबाई? आता काय बाया पोरगी यायचं म्हणल्यावर आनंद होणारच की. आता आमची रिया यायची म्हणल्यावर मला किती आनंद झालाय. आता तिची रश्मी येणार म्हणल्यावर आनंद तर होतोच. चहा कर म्हणली आणि काय बाया शांताबाई, जाऊ दे भरत बिचारीला रश्मीला तिला जेवायलाच बोलवल मी रिया आल्यावर. हो संजय ना आदित्यला फोन लाव ग जरा, फोनच केला नाही. आता मी ते हिला सुद्धा म्हणलं रियाला तिथे गेल्यानंतर व्यवस्थित पोचली का नाही फोन कर म्हणून. आता ती विसरली, आदित्यला पण कळू नाही बाई फोन करावा, आई काळजीत असेल म्हणून. हा फोन लाव ना त्याच्या मोबाईलवर फोन लाव जरा, कधी पोचले काय आपल्याला कळा नाही. लाव बरं फोन जरा. अगं आई तू काय लय काळजी करत बसतीय? तुला माहित आहे ना आदित्य दादा किती बदललाय ते लग्न झाल्यापासून. हे बघ आई, आदित्य दादा आहे ना सासरला गेला ना तर त्याला अक्षरशः ना कुणाचं काही आठवण येत नाही, काय नाही. आई जिवंत आहे का नाही, बाप जिवंत आहे का नाही, बहिणी बाळाचं त्याला कुणाचं चिंता नाहीये. सासरला गेला तर त्याचं फक्त ती सासरची लोक आणि ती तेवढं दिसतं त्याला, बाकी काय दिसत नाहीये. त्याच्यामुळे हे बघ आई, तू फोन करू नकोस, राहू दे. त्याला आठवण जेव्हा होईल ना तेव्हा ती फोन करेल आणि तू काळजी करू नकोस. असेल व्यवस्थित चांगलं खात असेल पाची पकवान तिथं केलं असेल की जावा येणार म्हणल्यावर.
अगं संजना, असं काय बोलतीय? ती रिया म्हणणारी गरोदर हाय, काय मध्येच काय गाडी बिघडली, काय झालं कळत नाही. आता मला जरा का नाही जीव असा घाबरल्या घाबरल्यासारखाच होतोय. फोन लाव ते हेला, तुला म्हणते का ते रियाला फोन लाव, आदित्यला तुझ्या भावाला फोन लाव. हं? लाव फोन, लावून दे. मी तू नको बोलू मला, मी बोलते त्यासोबत. दे लावून फोन, दे लावून. कधी पोचला काय त्याला जरा ओरडते मी. फोन करायला काय काय होतंय म्हणते. हं? दे फोन लावून दे बरं, जरा 2 मिनिटं बोलू दे मला. हे बघ आई, मी काय फोन नसते लावत आणि तसं पण माझ्या फोनमधला बॅलन्स संपलाय, त्यामुळे मी काय फोन नाही लावू शकत. आणि तू आहे ना जरा जास्तच काळजी करते आणि ती रियाला जरा डोक्यावर नाचवायला लागली तू. ती रिया आहे ना तुला अक्षरशः बघ तुला लय किती काय काय बोलते, तर तू आहे ना तिला अजिबात काय बोलत नाही. पुरीला बोलते पण सुनाला बोलत नाही बघ आई. आणि आता मला आहे ना मी बाहेर चालली आहे आणि मला फोन करू नकोस, कळलं ना? आणि मी काय फोन लावत नसते आणि काय नसते, माझ्याकडे बॅलन्स पण नाही. चालली मी. संजना, आदित्यने तुला काल परवाच बॅलन्स टाकला होता मोबाईलमध्ये, मला माहित आहे. आणि काय खोटं बोलतीय? हा, आई म्हणते ना फोन लावून दे म्हणून सनी, एवढं नखरं काय करते? म्हणलं ना तुला फोन लावून दे म्हणून, दे फोन लावून. आदित्यला फोन लाव, मी बोलते. अगं आई, मला उशीर होतोय जायला म्हणून मी फोन लावत नाहीये. काय उशीर बिशीर होत नाहीये, लाव फोन, फोन लावून दे मला. काय झालं आई, फोन उचलत नाहीये का फोन लागत नाहीये? अगं थांब संजना, रिंग वाजते पण फोन का उचला नाही पोरग? आता कधी किती किती तास झाले, आता कधीच पोचला असेल की. आता फोन तर त्याकडे असेल की, आता फोन उचलाय काय होतंय? हे आदित्य का नाही इथं आई काळजी तर हे अजिबातच त्याला कळत नाहीये. अगं आई, मी तुला सांगितलं ना, ती सासरवाडीत गेल्यानंतर का नाही त्याला त्याची सासू सासरे परत ते सगळे तिची बायको ही त्याच्या तेवढंच दिसतं त्याला. इकडं आई बाप बहीण भाऊ कुणी दिसत नाही त्याला. मी सांगितलं ना तुला, तुलाच लई जोर आहे फोन लावून फोन लाव, लई पोरग पोरग करते. पोरग तुझं नाही राहिलेलं आणि भाऊ माझा नाही राहिलेला. बघ आई, तू विषय सोडून दे. तुला सांगितलं ना बघ, आता तू स्वतः आपण फोन लावला तरी उचलला नाहीये आणि स्वतः पण लावत नाहीये. अगं संजना, पण फोन का उचला नाही आदित्य? असं कधीच करत नाही की. एवढं काय आता ग बाई, का फोन उचला नाही पोरग? संजना, आदित्य काय फोन उचला नाही. अरे आले एकदा फोन लाव, अरे आणि उचलला तर ठीक, नाहीतर ते आबासाहेबाला फोन लाव बरं. पोचले का नाही ते, आले का नाही त्यांना आपण विचारू की मग. लाव बरं फोन जरा. हे बघ आई, तू काय म्हणली होती आदित्यला फोन लाव, लावून दिला मी. पण आता आहे ना ती तर स्वतः तर कळतच नाही फोन लावायचं त्याला. पण आता आपण फोन लावला तरी उचलाय सुद्धा कळत नाहीये एवढं. पण ती अक्षरशः किती गुंग झालाय बघ तिकडे सासरवाडीमध्ये, बायकोमध्ये आणि ते सासू सासऱ्यामध्ये. त्याच्यामुळे आता आहे ना मी कोण दुसऱ्या माणसांना कोणाला फोन नाही लावणार. मला उशीर होतोय, दे माझा फोन, जाऊ दे मला, बस तशी काळजी करत. अगं संजना, अगं लावून दे फोन. आहे का नाही आता ही रियाचे बाबा आहे ना रानात गेले ते, मला असं वाटतं रानात जाऊन येते मी आणि ह्यांना म्हणते फोन लावा. मला उगा घाबरल्यासारखं व्हायला लागलंय. काय ठीक आहेत का नाही हेच कळा नाही मला. फोन कसं काय आधी तर उचला नाही, कारण मी 2-3 वेळेस फोन केला तर फोन उचला नाही, असं कधी केलं नाही त्याने.